नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा असून हरतालिका तृतीयेला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. दोन हजार चोवीसमध्ये हरतालिका व्रत हे सहा सप्टेंबर रोजी म्हणजेच शुक्रवारी केले जाणार आहे. सहा सप्टेंबर शुक्रवार या दिवशी हरतालिका तृतीयेचे व्रत पाळले जाणार आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी हे व्रत पाळले जाते, परंतु उदय तिथीनुसार हरतालिकेचे व्रत हे सहा सप्टेंबर रोजी पाळण्यात येईल. या दिवशी पूजा करण्याचा अत्यंत शुभ मुहूर्त काय असणार आहे याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अविवाहित स्त्रिया इच्छित पती मिळविण्यासाठी हे व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता समाप्त होणार आहे. यावेळी हरतालिका व्रत शुक्रवारी असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाची पूजा केली जाते म्हणून प्रदोष काळात हरतालिका व्रत शुभ मानले जाते. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळीही पूजा केली जाते. सकाळी हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त जो असणार आहे तो सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेचा एकूण कालावधी दोन तास तीस मिनिटे असणार आहे. यानंतर सहा सप्टेंबर रोजी हरतालिकेचा शुभमुहूर्त हा ब्रह्ममुहूर्त प्रातः चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांपासून ते तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे.
गोधुली मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. सायंकाळी संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपासून ते सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. निशिता मुहूर्त रात्री अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते बारा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे.